दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्यात मान्सूनचे आगमन झाल्याने नागरिकांना उकाड्यापासून थोड्याफार प्रमाणात दिलासा मिळालाय. Nashik च्या भगूर देवळाली कॅम्पसह Nashik रोड परिसरात सायंकाळच्या सुमारास पावसाने जोरदार हजेरी लावली. पावसाच्या आगमनाने बळीराजा तर सुखावला, पण प्रवाशांचे मात्र हाल झालेत. पूर्वीकडील मान्सूनचे वारे वाहत होते, त्यात अचानक आभाळ दाटून आले. सकाळपासूनच उष्णता निर्माण झालेली होती. सायंकाळच्या सुमारास दैनंदिन कामे उरकून घरी जाणारा कामगार वर्ग अचानक आलेल्या पावसामुळे मिळेल त्या ठिकाणी आसरा घेताना पाहायला मिळालाय. जोरदार पावसामुळे वीज पुरवठा देखील काही काळ खंडित झाला होता. लॅम रोड, देवळाली कॅम्प, शिंगवे बहुला, भगूर परिसरात मोठ्या परिसरात पावसाचे पाणी साचल्यामुळे नागरिकांना व वाहन चालकांना रस्त्यावर चालणे देखील मुश्किल झाले होते. या पावसाने आता खरीप हंगामातील शेतीच्या कामाला वेग येणार आहे. कॅन्टोन्मेंट बोर्ड व भगूर नगरपालिका प्रशासनाने दरवर्षी साचत असलेल्या पावसाच्या पाण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.